New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
अपक्ष आमदार प्रकाश आवाडे हे भाजपात प्रवेश केल्यावर भाजपात बंडखोरी होणार नाही. भाजपाच्या धोरणानुसार पक्षवाढीसाठी असे पक्षप्रवेश होत असतात. आवाडे पक्षात आले तरी नेतृत्व मीच करणार आहे, अशी प्रतिक्रिया भाजपा प्रदेश उपाध्यक्ष सुरेश हाळवणकर यांनी पत्रकारांशी बोलताना व्यक्त केली. ते म्हणाले, शहरात पक्ष स्थापनेपासून आवाडे यांचा आमचा विरोध होता. यामुळे आता एकमेकांना समजून घेण्यास वेळ लागेल. भाजपाचे कमळ चिन्ह या विधानसभा मतदारसंघात असणार आहे. पक्ष संघटनेच्या प्रचारासाठी इचलकरंजी विधानसभा प्रभारी व कर्नाटकच्या आमदार सौ शशिकला जोल्ले या येणार असून प्रभागातून कार्यकर्त्यांच्या बैठका घेणार आहेत, असेही स्पष्ट केले. भाजपात स्थानिक पातळीवर उमेदवार ठरवला जात नाही, पक्षश्रेष्ठी यावर निर्णय करतात. आवाडे हे नवीन असल्यामुळे त्यांना पक्षशिस्त माहीत नसावी, असे सांगत त्यांनी आवाडे भाजपात आल्यानंतर काय घडेल याबाबतची माहिती हे पक्ष नेत्यांना सांगितली आहे. पक्षवाढीसाठी त्याचा फायदा झाला पाहिजेच. आम्ही एक ऑक्टोबरच्या दरम्यान मेळावा घेऊन भूमिका मांडू, सर्वांशी बोलणी करू, अशी पण माहिती दिली. कोल्हापूर जिल्ह्यात इचलकरंजी, हातकणंगले, कोल्हापूर दक्षिण, कोल्हापूर उत्तर या चार विधानसभा जागांची मागणी भाजपा म्हणून महायुतीकडे केली, ही माहिती पण दिली. यावेळी हिंदूराव शेळके, शहराध्यक्ष पैलवान अमृतमामा भोसलेसह अन्य हजर होते. दरम्यान आवाडे पिता पुत्र यांचा भाजपात प्रवेश पक्ष नक्की झाल्याचे कळताच हाळवणकर यांच्या जनसंपर्क कार्यालयाजवळ गर्दी झाली होती.